HT News India, सच के साथ।
महाराष्ट्रातील सर्वात सुसज्ज वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा माझा प्रयत्न, आमदार समीर कुन्नावार यांचं वक्तव्य. शहरात भव्य रॅली काढून आमदार कुन्नावार यांचे जल्लोषात स्वागत. रॅलीनंतर सभेत बोलताना आमदार कुन्नावार यांनी सांगितलंय, हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयाला 400 खाटांनी श्रेणी वर्धित करण्यात माझी प्राथमिकता होती. ते मंजूर झाल्याने हिंगणघाट शहरात वैद्यकीय महाविद्यालय येण्याचा मार्ग प्रशस्त झाला. त्यानंतर मागील 7 महिन्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची मागणी शासन आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रेटून धरली. वेळप्रसंगी आमदारकी पणाला लावली. वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाल्याने महाराष्ट्रातील सर्वात सुसज्ज वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे, असा विश्वास आमदार समीर कुन्नावार यांनी व्यक्त केलाय. नागपूर येथील विधानसभेचे हिवाळी अधिवेशन आटोपल्यानंतर आमदार समीर कुन्नावार हे शहरात आले असता राष्ट्रसंत तुकडोजी चौकामध्ये समर्थकांच्या वतीनं पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहरामध्ये त्यांच्या समर्थनार्थ भव्य रॅली सुद्धा काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गाने फिरून जयस्तंभ चौकात समारोप करण्यात आलाय. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये आमदार समीर कुन्नावार यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला यावेळी आमदार समीर कुन्नावार यांनी वैद्यकीय महाविद्यालयाच्या मागणीसाठी मी पक्षाचा विचार केला नाही. माजी राज्यमंत्री अशोक शिंदे, उषा किरण थुटे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, वैद्यकीय महाविद्यालय कृती समितीचे राजेंद्र डागा, गिमाटेक्सचे व्यवस्थापक शाकीर खान पठाण, रिपाईचे शंकर मुंजेवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार समीर कुन्नावार यांनी माझे आंदोलन हे पक्ष शिस्तीला अनुसरून नव्हते. शिवाय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मी माझ्या आमदार पदाचा राजीनामा घेऊन सभागृहात गेलो होतो. माझ्या आमदारकीपेक्षा मला मेडिकल कॉलेज महत्वाचं होतं. वैद्यकीय महाविद्यालयामुळे आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळण्यास मदत मिळणार आहे. भव्य दिव्य व सुसज्ज हॉस्पिटल उभारण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. या मेडिकल कॉलेजमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. माझ्या मतदारसंघातील जनभावनेचा मी आदर राखू शकलो याचा मला आनंद आहे, असं उद्गार समीर कुन्नावार यांनी काढले आहे. कार्यक्रमाला भाजपाचे आकाश पोहाणे, अंकुश ठाकूर, विनोद विटाले, भूषण पिसे, सुनील डोंगरे, सोनू गवळी, सौरभ पांडे, छाया सातपुते, शुभांगी डोंगरे, नलिनी सयाम, कौसर अंजुम, शारदा पटेल, अनिता माळवे, चंदू माळवे, तुषार हवाईकर आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं संचालन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे यांनी केलंय. HT news करिता मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.